नमस्कार, मनीषा रेसिपीज अन्नपूर्णामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गाजरपासून बनवलेली मिठाई. आपण गाजर हलवा नेहमीच खातो, आज मी गाजरपासून वडी बनवलेली आहे, तर आपण ती रेसिपी पाहूया. यासाठी आपल्याला लागणार आहेत फ्रेश गाजरं. तर आपण मस्त लाल पाहून गाजरं घेतलेली आहे. तर मी जवळजवळ पाऊण किलो गाजरं यासाठी वापरलेली आहे. गाजरं स्वच्छ धुवून साल काढून आपल्याला असे बारीक पीस त्याचे कट करून घ्यायचे आहे आणि ही मधली जी मांजरी असते ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आता आपण जे पीस कट करून घेतलेले आहे ते मिक्सरमध्ये छान आपल्याला बारीक करायचे आहेत ते. तर त्यामध्ये आपण दूध किंवा पाणीही वापरलं तरी चालेल. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवून खायचे असेल तर पाणीच वापरा आणि एक दोन दिवसात संपवणार असेल तरच दूध घाला, कारण मग नंतर दुधाने स्मेल येण्याची शक्यता असते व जास्त दिवस राहत नाही बर्फी. तर आता किंवा तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता. आता तुम्ही पाहू शकता छान आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही किती बारीक असं पेस्ट करायची. आता ही आपली अजून झाली नाही आहे, यावर आपण अजून पाणी घालून बारीक करून घेणार आहोत. तर मी याच्यावरती थोडंसं पाणी घालून घेते. आता मी एक ग्लास पाणी घातलेला आहे आणि याची एकदम स्मूथ अशी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे. आणि आता ही पेस्ट आपण मिठाईसाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आता मी थोडंसं एका याच्यावरती कढईमध्ये हे पेस्ट घालून घेतली आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेऊन त्यामध्ये आता मी हे तीन चमचे साखरेचे घातलेले आहे, म्हणजे जी आपली कालवणाची पळी असते त्या मेजरमेंटनी. आणि याच मापाने आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर मी आधी एक चमचा इकडं घातला आणि एक चमचा मी कढईमध्ये गाजराच्या मिश्रणातही मिक्स केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. आणि आता ह्याचा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. मी वरती कढई ठेवलेली आहे ऑलरेडी शिजायला, कारण या प्रोसिजरला वेळ लागतो. ही मिठाई आपल्याला शिजवताना थोडासा वेळ द्यायला लागतो. तर आता आपलं हे छान हे पाणी मस्त झालेलं आहे. हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे आणि काजूचे आपण तुकडे करून, काजू आणि बदामचे आपण तुकडे करून यामध्ये टाकलेले आहे. ही मिठाई करताना तुम्हाला आधी हे सगळं मिश्रण ओतलं की शिजताना थोडं थोडं तूप घालून आपल्याला ही शिजवायची आहे, कारण ही जे आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते आपल्या कढईला आपल्याला चिकटू द्यायचं नाही आहे, त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला एक एक चमचा असं तूप घालायचं आहे. असं पाहू शकता तुम्ही मिश्रण आणि तूप आपल्याला असं थोडंसं वेगवेगळं दिसतं. तर याला थोडंसं तूपही जास्त लागतं, कारण जर आपल्याला याची हलवा बनवायचा असता आपण एवढ्या प्रमाणात तूप नाही घातलं तरी चालतं, पण ही आपल्याला याची वडी बनवायची आहे, त्यामुळं आपल्याला याच्यासाठी तूप लागणार आहे. तर पाहू शकता मी असं एक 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 चमचा करून जवळजवळ याच्यामध्ये मी पाव किलो तूप घातलेलं आहे एवढ्या मिश्रणासाठी. म्हणजे हे आता जवळजवळ आपला अर्धा किलो गाजराचं प्रमाण झालेलं आहे. त्याच्या मांजऱ्या वगैरे निघून हे बरोबर आपलं अर्धा किलोचं हे मिश्रण झालेलं आहे. तर यामध्ये आपण काजू, बदाम आणि विलायची पावडरही घालून घेतलेली आहे. वेलची पूडने छान असा त्याचा स्मेल येतो, पण ती आपल्याला असं शिजत आल्याच्या नंतरच घालायची, म्हणजे तो स्मेल कायम टिकून राहतो. तर आता मी पहा परत थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला हे छान आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फक्त या प्रोसिजरला याला वेळ जाणार आहे आणि आपल्याला सारखं गॅसजवळ उभं राहून कंटिन्यूस आपल्याला चमच्याने हे हलवायचं आहे, कारण जर हे खाली लागलं तर मग आपली मिठाई बिघडणार आहे. त्यामुळे आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही थोडासा वेळ जाईन, वेळ द्यायला लागेल. चांगली गोष्ट खायची म्हटलं तर थोडासा वेळ जातोच आणि आपल्याला खूप टेस्टी अशी बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी खूप सुंदर मिठाया बनतात. तर मी त्यासाठीच आपण तर गाजराचा हलवा नेहमी पाहतोय, मी त्याची रेसिपी टाकलेली आहे तुम्हाला, पण ही थोडीशी युनिक आणि वेगळी अशी तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे, तर नक्की ट्राय करून पहा तुम्हीही. आता पहा आपलं मिश्रण भरपूर प्रमाणात हे आटलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे याचा जो घट्टपणा आहे तो पटकन येतो. तर बाजारात त्याची पुडी मिळते किंवा असं तुम्ही सुट्टं किराणा दुकानात घ्यायला गेलं तरीही तुम्हाला कॉर्नफ्लॉवरची पावडर भेटते, ती याच्यासाठी लागते आपल्याला. त्याच्यामध्ये थोडासा आपण फूड कलर वापरलेला आहे, का तर मिठाईचा कलर थोडासा डार्क छान वाटतो, म्हणून आपण याच्यामध्ये थोडासा रेड कलरचा, रेड ऑरेंज कलरचा फूड कलर आपल्याला थोडासा चिमूटभर घालायचा आहे. आणि तूप असं आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम तुपामध्ये ही मिठाई शिजवायची नाही आहे. आपण जसं जसं ते शिजत येईल तसं तसं आपल्याला एक एक चमचा आपण तूप घालून घेतले. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण आपली ही शिजून झालेली आहे आणि आता तूपही आपलं याचं बाजूला निघालेलं आहे. तर यानंतर तुम्ही हे एक्स्ट्राचं तूप बाजूला वाटीमध्ये ओतून घेतलं तरी चालेल, तुम्ही हे शिऱ्याला वगैरे कशालाही वापरू शकता.
गाजराचंच आहे ते, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपली ही बघा पूर्ण मिठाई शिजून रेडी झालेली आहे. आता आपण हे प्लेटमध्ये ओतून असं एक तिला आकार देऊया. मी असं चौकोनी आकारामध्ये ती लावून घेतली. थोडीशी थंड झाल्यावर मी त्याच्या अशा वड्या पाडून घेतल्या आणि नंतर या वड्या आपण मी डब्यात भरून छान फ्रीजमध्ये ठेवल्या. त्याला थंडपणा आला की त्याला एक असा छान घट्टपणा येतो आणि खायला त्या खूप टेस्टी लागतात. तर आपली मी वरून त्याच्यावरती छान पिस्ता किसून टाकलेला आहे सजावटीसाठी. आतमध्ये आपण काजू आणि बदामही घातलेले आहे. खूप हेल्दी आणि एकदम पौष्टिक अशी ही मिठाई झालेली आहे आपली. तर पाहू शकता आता पूर्णपणे ही आपली मिठाई रेडी झालेली आहे. याचं स्ट्रक्चरही तुम्हाला मी खोलून एक दाखवते असं कशी झालेली ती, तोडून पण दाखवते तुम्हाला, म्हणजे आतमधून तिचं हे कसं झालेलं आहे पहा तुम्ही, असे पहा. तरी आत आत्ता ही फ्रेश बनलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर अजून.
नमस्कार, आपली गाजराची बर्फी पहा कशी झालेली आहे. मी ही चार पाच तास आता फ्रीजमध्ये ठेवली होती, खूप छान झालेली आहे. मी तुम्हाला ती खोलून दाखवते कशी झालेली आहे. हे पहा तिचं स्ट्रक्चर एकदम आपण रेडीमेड बर्फी आणतो तसं झालेलं आहे. खूप सॉफ्ट आणि अप्रतिम टेस्ट झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा, कमेंट करून मला सांगा. आणि मनीषा रेसिपीज अन्नपूर्णाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. Thank you.